नमस्कार मित्रांनो, Digital Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी, शिवसेना सोडा, पक्षांतर करा नाहीतर तुरुंगात जा, ठाकरे गटातील नेत्याला धमक्या. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केल्यानंतर राज्यातील पक्षांतराला कलाटणी मिळाली. सातत्याने अनेक पक्षात पक्षांतरे होत आहेत. एकाच पक्षात दोन फूट पडत आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षात फूट पडल्यानंतर ठाकरे गट आणि शरद पवार गट राहिलेल्या आमदारावर केंद्रीय तपास यंत्रणेचा ससेमिरा लागल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. आता ठाकरे गटातील आणखी एका नेत्याला धमक्या येत असल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय. ठाकरे गटाचे व माजी मंत्री रवींद्र वायकर यांना जोगेश्वरी भूखंड गैरव्यवहार प्रकरणी सक्त वसुलीची संचालकाकडून कारवाई सुरू आहे. रवींद्र वायकरांनी दोन वेळा ईडी चौकशी टाळली आहे, परंतु आता रवींद्र वायकरांना धमक्या येत असल्याचा मोठा आरोप ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी केला आहे. त्यांनी या संदर्भात ही माहिती दिली. शिवसेनेतील आमचे सहकारी नेते रवींद्र वायकर यांच्यावर गेल्या काही दिवसापासून ईडी वगैरे तपास यंत्रणाच्या माध्यमातून प्रचंड दबाव सुरू आहे. येत्या काही दिवसात शिवसेना सोडा, पक्षांतर करा नाहीतर तुरुंगात जाल अशा धमक्या धमक्यावले जात आहेत. हा एक प्रकारे दहशतवाद आहे. असे राजकारण याआधी कधीच घडले नव्हते. रवींद्र वायकर हे निष्ठावंत शिवसैनिक असून ते कोणत्याही धमक्या आणि दबावाला भीक घालणार नाहीत. ते लढतील व जिंकतील. आम्ही सर्व त्यांच्यासोबत आहोत असं संजय राऊत म्हणाले. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.